दर्शको नमस्ते, Superfast maharashtra newsमध्ये आपले स्वागत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पर्जन्यमान चांगले पडत असल्याने भविष्यात महाराष्ट्रातील जनतेला सुखासमाधानाचे दिवस येणार असल्याचे दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी वरदानी असलेले उजनी धरण येत्या आठवड्यात पावसाच्या पाण्यामुळे भरत येत असल्याने पुढील काळातील सोलापूर जिल्ह्याचा पाणी प्रश्न चांगलाच मिटणार असल्याचे दिसून येत आहे. पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावर शासनाच्या वतीने रेड व ऑरेंज अलर्ट जारी केला असल्याने या परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडणार असल्याचे सांगण्यात आलेले आहे. सध्या उजनी धरणात दौंडवरून 85,000 क्युसेस इतके पाणी भीमा नदीच्या पात्रात येत आहे. तर धरणाची पातळी आज सायंकाळपर्यंत 90% वर जाणार आहे. त्यामुळे नदीपात्रातील गावांना शासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सध्या वीर धरणातून भीमा नदीच्या पात्रात 23,000 क्युसेसच्या पुढे पाण्याचा विसर्ग येत असल्याने भीमा नदीचे पात्र दुथडी भरून वाहत आहे. यामुळे भीमा नदीच्या काठावरील नागरिकांनी सावध व सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाच्या वतीनं यावेळी देण्यात आलेला आहे. Superfast maharashtra newsसाठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.